कळवण तालुक्यातील आदिवासी गावातील डोंगऱ्या देवांचा कार्यक्रम उत्साहात. आमदार नितीन पवार व जयश्री पवार यांचा प्रत्येक गावात प्रत्यक्ष सहभाग. कळवण तालुक्यातील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस आदिवासी गावांमध्ये गेल्या चार पाच दिवसापासून आदिवासींचे कुलदैवत असलेल्या डोंगऱ्या देवांच्या उत्सवास उत्साहात प्रारंभ झालाय. डोंगर दऱ्याच्या कुशीत वसलेल्या गावांमध्ये हा उत्सव मोठ्या श्रद्धा व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात असून कळवण सुरगाणा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन पवार व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री हे सहकुटुंब प्रत्येक गावात जाऊन या उत्साहात सहभागी होत आहेत. आमदार पवार व जयश्री दररोज विविध गावांमध्ये डोंगऱ्या देवांचे दर्शन घेत पारंपरिक गाण्यांवर थिरकत साजरा होणाऱ्या या उत्सवात सहभागी होत असल्याने आदिवासी समाजात विशेष कुतूहल व उत्साहाचे वातावरण आहे. सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी मोहपाडा, तिहळ, देसगाव, गोळाखाल, गोपाळखडी, बालापूर आदी गावांमध्ये सुरू असलेल्या उत्सवांना भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला व त्यांच्या परंपरेचा सन्मान केला. डोंगर दऱ्यात व निसर्गाच्या सानिध्यात वसलेला आदिवासी समाज निसर्गपूजक असून डोंगऱ्यादेव हे त्यांचे कुलदैवत मानले जाते. प्रत्येक गाव किंवा विभागाच्या प्रथेनुसार हा उत्सव तीन किंवा पाच वर्षांनी साजरा केला जातो. नियोजित वर्षाच्या मार्गशीर्ष अमावस्येला उत्सवास प्रारंभ होऊन मार्गशीर्ष पौर्णिमेला त्याची सांगता होते. ज्या गावात उत्सव असतो त्या गावातील आदिवासी बांधव साधारण एक महिन्यापासून तयारीला लागतात. प्रत्येक घरातून लोकवर्गणी जमा करून उत्सवासाठी आवश्यक साहित्याची जमवाजमव केली जाते. नातेवाईक, सगे सोयरे, आप्तेष्टांना खास आमंत्रण देऊन हा उत्सव सहकुटुंब भावनेने साजरा होतो. पूर्वी पंधरा दिवस चालणारा हा उत्सव आता साधारण आठ दिवसात आटोपता घेतला जात आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर आदी जिल्ह्यांमध्ये अनेक पिढ्यांपासून हे व्रत सुरू आहे. आदिवासी समाजाचा प्रमुख व्यवसाय शेती, पशुपालन व मजुरी असून पूर्वी प्रत्येक कुटुंबात मोठ्या प्रमाणावर गुरेढोरे असत. त्यांना चारण्यासाठी जंगलावरच अवलंबून राहावे लागे आणि आजही अनेक ठिकाणी ही परिस्थिती कायम आहे. जंगलातील वाघ, नाग यासारखे हिंस्र प्राण्यांपासून गुरांचे संरक्षण व्हावे, गुराख्यांच्या जीवितास धोका होऊ नये, गुरे सायंकाळी सुखरूप घरी परतावीत, तसेच नागलीसारख्या पिकांचे चांगले उत्पादन होऊन घरात सुखसमृद्धी नांदावी या हेतूने आदिवासी बांधव वाघदेव, नागदेव व डोंगऱ्या देव यांची श्रद्धेने पूजा करीत आले आहेत.
हीच परंपरा आजच्या सुशिक्षित नोकरदार आदिवासी तरुणांपासून ते सामाजिक व राजकीय क्षेत्रातील आदिवासी लोकप्रतिनिधी जोपासताना दिसत आहेत. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती मधुकर जाधव, आदिवासी सेवक डी एम गायकवाड, बाजार समितीचे माजी संचालक रमेश पवार, राजू पवार, माजी सरपंच लक्ष्मण पवार, सुरेश ढुमसे, शांताराम बागुल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. डोंगऱ्या देवांच्या या उत्सवामुळे तालुक्यातील आदिवासी गावांमध्ये भक्तिभाव, एकात्मता व सांस्कृतिक जाणीव यांचे सुंदर दर्शन घडत आहे. UTV news, Kalwan.